ज्ञानदेव
तुकाराम.
नवनाथ
महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अनुग्रह उत्साह मंडळी संगम, एक मास उभवला आनंद द्रुम. मग कुबेरा पाचारुनी नेम, सांगता झाला गोरक्ष.
आनंदी आनंद असताना त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कुठपर्यंत? एक महिनाभर असताना असा हा कार्यक्रम असताना चालू होता म्हणतात. आता याच्यानंतर अहो, सोन्याचा डोंगर होतो, सोन्याचा डोंगर आहे की नाही? आपल्यासारखं असतं कुडूक मुडूक नव्हतं ते, आहे की नाही? त्याला जपू जपू ते झुळीमधले असताना त्या विटेला उभ्या बसले होते ना मच्छिंद्रनाथ, तसं नव्हतं तिथं, आहे की नाही? किती दिवस किती लोक स्वर्ग मृत्यू आणि पाताळ तिन्ही लोकांमधले असणारे सर्व लोक असणारे त्या ठिकाणी गोळा झाले. रोज फक्त आणि लोकांचं फुकटचं खायचं म्हणलं किती वाटोळं तरी करणारे असते तो, चोऱ्या करणारे, डकैती घालणारे सर्व. आणि सगळ्याच किती दिवस कार्यक्रम चालू आहे? एक महिना झाला, एक महिना झालं, पण संपत्ती संपत्ती का? संपत्ती संपत नाही. कुबेराला बोलवा, बोला.
म्हणे हा कनकगिरी जा घेवन, आम्हा देई अपार भूषण. सकळ मंडळी गौरवून पाठवले स्वस्थाना.
हो, आता कुबेराला त्या ठिकाणी बोल. डोंगर काय कमी होता का? कुबेराला आता आणखीन बोलावलं. महाराज, कार्यक्रमाला जे काही मंडळी आलेली आहेत ना, डुकले हाणणारे असू द्या, भिंतीला टेकून बसणारे असू द्या, कशी असू द्या, आलेली भक्त मंडळी ना कार्यक्रमाला, सगळ्यांचा सत्कार व्हायला पाहिजे. सगळ्यांच्या म्हणून इच्छा असताना पूर्ण व्हायला पाहिजे. मनामध्ये जे जे इच्छा आहे, मनामध्ये असणारे जे जे कल्पना आहे, जे जे संकल्प आहेत, ते ते संकल्प इच्छा असणारे प्रत्येकाच्या अशा पूर्ण व्हाव्यात, ही आमची इच्छा आहे. म्हणून कुबेराला या ठिकाणी बसवा आणि कुबेराच्या हाताने असताना सगळ्यांना असताना दानधर्म करा.
मग तो कुबेरा बोले वचन, येथेच असो द्यावे धन. मी लागेल तैसे इच्छे समान, भूषणा ते आणि तो.
हो, त्यावेळेस असताना कुबेराच हिंमत पाहिजे की हो. अहो, 5 क्विंटल असताना एक जणालाच उचल म्हणलं तर त्याची ताकद किती? 1 क्विंटल उचलण्याची. तिथून किती सांगायला, हे 5 क्विंटल उचल. त्यावेळेस काय म्हणणार आहे होतो? तो म्हणणार आहे माझ्यापाशी आहे आणखीन, ज्यावेळेस मला गरज असेल तोपर्यंत ते इथंच राहू द्या, इथंच राहू द्या. ज्याप्रमाणे असताना माझ्याकडून असताना जेवढी अपेक्षा आहे तसं तसं असताना मी तुम्हाला काय जे पाहिजे ते तेवढं तेवढं असताना देतो, बाकीचं असताना शिल्लक येतच राहू द्या.
मग अपार दिंडे वस्त्रे आणून, महत्वा सारिखे दिदले वाटून. द्रव्यादी देवनी याचक जन तोषविले सकळ.
आता गाठीच्या गाठी असतरे, कपडे लत्ते असतरे, सर्व काही असतर, पेट्याच्या पेट्या, बॉक्सच्या बॉक्स भरू भरू असतं, सगळं काही असतं त्या ठिकाणी आलं. ज्याला जसं पाहिजे, ज्याची जशी असणारी कल्पना, कारण सगळ्याचे मन सारखे नसतात, सगळ्यांच्या इच्छा सारख्या नसतात. ज्याची जशी असणारी कल्पना असेल, ज्याचा जसा विचार असेल, प्रत्येकाचं तुमचं मन वेगळं, माझं मन वेगळं, यांचं मन वेगळं, त्यांचं मन वेगळं, ह्यांचं मन वेगळं, कारण मनाची असणारी अंतर्वृत्ती आहे का नाही? मग ज्या ज्या वेळेस असणारी ज्याची जशी जशी कल्पना असेल. आता इथं कार्यक्रम चालू झाला, ज्याला वाचता येते ती मग तुम्हाला वाचायला बसायला पाहिजे, मला ह्या नेमक्या जागेवर नाही बसलं पाहिजे. वाचक जो असेल, सूचक जो असेल ते म्हणेल की मला इथं बसलं पाहिजे. हो, ऐकायला बसलेले असतील, कुणी म्हणेल की मला इथं चांगलं टिकून बसलं तर माझ्याकडे कुणाचं लक्ष बी नसलं पाहिजे, मला झोप यावी. काही जण म्हणतात मला चांगलं ऐकायला बी यावं. कुणाच्या सगळ्या जशा जशा ज्याच्या जशा इच्छा आहेत तशा तशा प्रकारच्या प्रत्येकाच्या इच्छा असणाऱ्या पूर्ण होत त्या त्याप्रमाणे असणाऱ्या सर्वांना द्यायचं आहे.
सकळ तोषले पाहुनी मान, पावती आपुले स्वस्थान, परी मच्छिंद्र तेथे राहून अभ्यासिती गहिनीते.
आता सगळ्यामध्ये असणारा लाड कुणाचा आहे? गहिनीनाथाचा असणारा लाड आहे. कारण नवनाथामध्ये असणारं सगळं आपल्या परिवारामध्ये सुद्धा बघा, लहान लेकरू असताना जसं असेल ना, सगळं असताना त्याचं लाड कौतुक असताना करतात. त्याला जमिनीवर राहू देत नाही, घुसू देत नाही, त्याला पडू देत नाही. झोपला असलं तरी बाहेरून जर कुणी आला तर कुठे पिंट्या म्हणतात नाही का, लगेच त्याला उचलून घेणार. तशा प्रकारचं असताना मीननाथाची असणारी चर्चा एवढी होती. मग मीननाथ असताना कसा असावा, आपलं लेकरू असताना कसा हुशार असावं, आपलं लेकरू कसं ज्ञानी असावं, आपलं लेकरू कसं संस्कारित असावं. हो, सगळे हिताच्या गोष्टी असताना सगळं ज्ञान असताना प्रत्येक गोष्ट कुठल्याच ज्ञानामध्ये न्यून, कुठल्याच ज्ञानामध्ये असताना याच्यामध्ये कमी असू नये, ही प्रत्येकाची भावना. आणि प्रत्येक जण असताना मीननाथाला ज्ञान देण्याचा प्रयत्न करू लागलेले आहे.
उपरी गंधर्व मच्छिंद्र पिता तो आपुले स्वस्थाना जाता, त्या सवे देवनिया मीननाथा सिंहल द्वीपी पाठविले.
आता मीननाथ असताना ज्ञानी झाला, हुशार झाला. लेकराच्या हातामध्ये कारभार कधी देते? बापाचं जर म्हणलं आपल्या पायाचा जोडा लेकराला आला की बापानं समजत त्याला कारभार त्याला द्यावा, आहे का नाही? त्याला बघ म्हणा बाबा तुला तुला काय जमतंय ते, आहे की नाही? जोपर्यंत जोडा येत नाही तोपर्यंत अज्ञान येते, आहे की नाही? पण आपल्या पायाचा जोडा आला, बापाचा अधिकार कुणाकडं? लेकराकडं. मीननाथाला सुद्धा असतं त्या ठिकाणी आता राज्य कारभार एक मठ असतं, गोसायाचा कारभार काय, जे शेत जमीन नाही, मठ संस्थान एक असतं, मठ, मठाची इथले असताना कार्यक्रम बघा मीननाथाला असताना त्या ठिकाणी सोपवलेला आहे.
उपरीचल वसुने मीननाथ केला किलोतळेच्या हस्तगत, मच्छिंद्राचा सकळ वृत्तांत निवेदिला तियेसी.
आता मीननाथाला असताना आपली जी आई आहे, आपल्या आईपाशी असताना मीननाथ असताना गेलेला आहे. आता मीननाथाच्या आईनं असताना नक्कीच विचारलं असेल आपल्या पतीची मच्छिंद्रनाथाची असणारी अवस्था असणारी कशी काय. मीननाथापाशी असताना सगळा समाचार मीननाथाच्या आईनं विचारलेला आहे, सविस्तर समाचार सांगितलेला आहे.
किलो तळेने ऐकोनी वृत्तांत नेत्री आणिले अश्रुपात, म्हणे आता माते मच्छिंद्रनाथ कैसा भेटेल कळेना.
अहो, स्त्री राज्य असताना एक सार्वभौम असताना राज्य होतं आणि त्या सार्वभौम राजाची राणी असताना ती किलोतळा होती आणि त्या किलोतळेपाशी असताना पुरुषांना असताना प्रवेशच नव्हता. त्या राज्यामध्ये असताना मच्छिंद्रनाथ आणि किलोतळा यांचा असताना संसार झाला आणि ते शाप होता आणि त्या शापातून असताना ज्यावेळेस मुक्ती मिळाली म्हणजे यांची असताना ताटातूट झाली. परंतु ताटातूट झाली, परंतु आता एक मुलगा त्यांच्यापाशी आणि तो मुलगा असताना ज्यावेळेस आपल्या बापाची असताना इतिहास सांगत असेल आईला, आईला असताना बाप आपल्या नवऱ्याची असताना आठवण होतच असेल, बाकीचा पाठीमागचा काळ असताना आठवलेलाच असेल. अत्यंत दुःख असताना, अत्यंत विचारपूर्वक असताना मन खिन्न झालेलं आहे आणि केव्हा असताना माझी आणि त्या मच्छिंद्रनाथाची असताना भेट होईल अशा प्रकारची असताना एक सद्गतीत ते झालेली आहे म्हणतात.
उपरिचार बोले ओ शुभाननी, चिंता न करी काही म्हणी, एक वेळा मच्छिंद्र मुनी निज दृष्टीसी पासिल.
उपरीच्या ऋषीने असताना त्यावेळेस किलोतळेला असताना सांगितलं, किलोतळे तू चिंता करू नकोस, काळजी करू नकोस, दुःख करू नकोस. एक वेळेस असताना निश्चित असताना मच्छिंद्रनाथांनी तुझी असताना मी भेट घालून देईल, दुःख असताना तू सोडून दे, असे हे उपरिचर ऋषी असताना सांगतात.
ऐसे म्हणून उपरिचर गेला एरीकडे किलो तळा, हृदयी कवळून मीन नाथ बाळा प्रेमे चुंबन घेतसे.
अस्वस्थ केला, आधार तर दिला, मी आणि मच्छिंद्र तुझी आणि मच्छिंद्रनाथाची असताना भेट घालून देतो. उपरिचर ऋषी असताना त्या ठिकाणावर गुप्त झाले, परंतु आता मात्र मुलाला आपल्या हृदयाला असताना आवळून धरलेलं आहे, घट्ट असताना आपल्या हृदयाला धरलेलं आहे आणि किलोतळा असताना मच्छिंद्राच्या नावाने असताना शोक दुःख असताना त्या ठिकाणी करू लागलेली आहे म्हणतात.
म्हणे बाळा माझी खंती होतसे की तुझ प्रती, सोडून आलासी नाथ निगुती श्री मच्छिंद्र पितयासे.
हो, दुःख करू लागलेली आहे. मीननाथाला आपल्या हृदयाला असताना आवडलेलं आहे. बाळा, खूप दिवसानंतर तुझी आणि माझी भेट झाली. अरे तू वडिलापाशी होतास ना, वडिलापाशी असताना तू आनंदाने होतास, वडील तुझे असताना कोड कौतुक करत होते. बाळा, वडिलापाशी तू असताना माझी आठवण होत होती का रे तुला? हा, म्हणजे आईचं बोलणं लेकरासाठी असताना किलोतळा मीननाथाला विचारू लागलेली आहे.
ऐसे बोलून मीन ते वारंवार चुंबन येत, एरीकडे गर्भाद्री ते गहिनी अभ्यासी.
ग्रंथकर्ते असणारे सांगू लागलेले आहेत. अत्यंत आईचं प्रेम, आईची माया असणारे त्या ठिकाणी मीननाथाला पुन्हा पुन्हा असणारा चुंबन घेत आहे, मुका घेत आहे. बाळा, अरे मच्छिंद्रापाशी असताना तू होतास, तुला माझी असतरी आठवण होती का? पुन्हा पुन्हा असताना चुंबन ते घेऊ लागलेली आहे. पण इकडं मीननाथाला असताना काय म्हणतात, विद्याभ्यास देण्यासाठी, शिक्षा देण्यासाठी असतरी पूर्णपणे असतरी तयारी सुरू झालेली आहे म्हणतात.
तये वेळेस कोण कोण तेथे राहिले होते ऐकनाथ, विचार करून या उमाकांत गर्भाद्री ते राहिला.
ज्या वेळेस मीननाथाला विद्याभ्यास अस्त्र देत होते, शिक्षा अस्त्र त्या ठिकाणी देत होते, त्यावेळेस कोण कोण त्या ठिकाणी अस्त्र ऐकण्यासाठी बसलेले त्या ठिकाणी होते म्हणतात. प्रत्यक्ष महादेव सुद्धा असतर त्या गर्भगृहापाशी असतरे होते म्हणतात.
अदृश्य अस्त्र नगी पेरून स्वस्थाना गेला कुबेर निघून, तेने नागतो गणकवर्ण झाकोळून पै गेला.
आणि जो गोरक्ष कुबेर जो होता म्हणतात, ठराविकच लोक असताना त्या ठिकाणी होते म्हणतात, पण सगळं आकाश असताना कुबेर असताना त्या ठिकाणून गेलेला होता म्हणतात. आकाशामध्ये असताना धुंदुलका असताना त्या ठिकाणी आलेलं होतं, एक गंगा असताना त्या ठिकाणाहून वाहत होते म्हणतात. अंधार अशा प्रकारचं असताना दृश्य त्या ठिकाणी ढग आल्यासारखं दृश्य दिसत होतं म्हणतात.
परी गर्भाद्री पर्वतात वस्तीस राहिला उमाकांत, तो अद्यापी आहे स्वस्थानात म्हातार देव म्हणती.
आता त्या ठिकाणी गर्भाद्री जो पर्वत आहे म्हणतात, त्या गर्भाद्री पर्वतावर प्रत्यक्ष महादेव असताना त्या ठिकाणी राहिले होते म्हणतात. आणि अद्यापही असताना त्या ठिकाणी ते महादेव आहेत. आणि आज त्यांना म्हातारा महादेव, म्हातारा महादेव या नावानं त्यांना ओळखलं जातं म्हणतात.
तयाच्या पश्चिम दिशेसी कानिपा राहिला शिष्य कटकेसी, वस्ती करून या नाम या ग्रामासी मढी ऐसे ठेविले.
आणि त्याच्यापासून असणारे जे दक्षिण दिशा आहे म्हणतात, थोड्याशाच अंतरावर कानिफनाथ असणारे वास्तव्याला आहेत म्हणतात.
तयाचे दक्षिण पर्वती राहता झाला मचिंद्र जती, त्याहुनी पूर्वेस मही पर्वती जालिंदर राहिला.
त्याच्याच दक्षिणेला असणारा कोण आहे सांगितलं? जालिंदरनाथ. आणि त्याच्याच पूर्वेला गोरक्षनाथ असणारे वास्तव्याला राहिलेले आहेत म्हणतात.
आणि त्या पर्वता पैल देशी नागनाथ राहिला वडवानळेशी, आणि रेवण सिद्ध तया महिषी विष्टे विटे ग्रामी.
आणि त्याच ठिकाणी वाडवाळ नावाचं क्षेत्र आहे म्हणतात, त्या वाडवाळाच्या ठिकाणी हे नवनाथ असतरे राहिलेले आहेत म्हणतात.
वाम तीर्थ गर्भाद्री पर्वती राहता झाला गोरक्ष जती, सेवेसी शिष्य ठेवून सप्ती विद्या सांगे गही.
गर्भाद्री जो पर्वत आहे, गर्भाद्री पर्वताच्या डाव्या बाजूला असणारा गोरक्षनाथ असणारे वास्तव्याला राहिले म्हणतात.
एक वर्षापर्यंत अभ्यासिला गहिनीनाथ, सकळ विद्येचे स्वसामर्थ्य तया देही साठविले.
आपल्या लेकराला असताना शिक्षण शिक्षण द्यायचं म्हणल्यानंतर आपण ट्युशनला लावतो ना, ठीक आहे ना? 4 महिने, 6 महिने, 2 महिने ट्युशन लावलं म्हणतात ना, तसं या मीननाथाला असताना विद्याभ्यास द्यायचा होता. एक वर्ष पर्यंत असताना त्यांचे क्लास चालू होते. किती? एक वर्षभर असताना विद्याभ्यास त्या ठिकाणी चालू होता म्हणतात.
परी कोती गावी मधु ब्राह्मण गेले होते गहिनीस ठेवून, ते जालंधर समीप विदेशे कारण वस्ती लागी विराजले.
आता त्या ठिकाणी सगळं काय असतं, नवनाथांचीच असते सगळी करणी होती. सगळा विद्याभ्यास असताना त्यांचाच होता. गाई म्हशी म्हणजे वातावरण असताना त्या ठिकाणचे जे तयारी होती पूर्णपणे असताना त्यांनी सिद्धीसाठी केलेली होती म्हणतात.
विराजले परी गहिनीनाथ अभ्यासिते झाले पात्र भरित, मग गोरक्षे बोळवून त्यात विप्रापाशी पाठविले.
आपल्याकडे आहे मच्छिंद्रनाथ बोध, गोरक्ष आले गेला, गोरक्ष वळला घेणे परती, आहे की नाही? तो एक अभंगच आहे ना. त्या अभंगामध्ये त्याच अभंगाचे असतरी ग्रंथकर्त्याने असतरी आपल्याला जो पुराणातला असणारा जो हिशोब आहे तो हिशोब असणारा दाखवलेला आहे म्हणतात.
यावरी त्या वस्तीस वस्ते झाले बहुत दिवस, शके 1000 वर्षास समाधी त्यांनी घेत.
1000, बघा, 1000, 1000 म्हणजे 1000, 1100, 1200, 2000, 2500, 2000 बी झाले. आता 25 चालू आहे, 2025 चालू आहे, ठीक आहे. एवढे वर्ष झाले असताना त्यांनी समाधी घेतलेली आहे ना जालिंदरनाथांनी. अशा प्रकारचा त्यांचा हा जुना इतिहास आहे. त्यांचा जो विद्याभ्यास आहे, हे विद्याभ्यास असतात पूर्ण आचरणाशिवाय असताना प्राप्त होणार नाही. आता हे विभूतीचंच महत्व किती असतात प्रचंड, सगळं काही असणार त्यांच्या चालतं, जे त्यांची जी क्रिया आहे, मंत्र आहे, शक्ती आहे, त्या शक्तीला सुद्धा असणार अस्तित्वामध्ये निर्माण त्यांनी केलेलं आहे. एवढे त्यांचे असणारे पवित्र ग्रंथामध्ये असतात बरेचसे असणारे जुने पुरावे आपल्याला अद्यापही असणारे ते मानावे लागतील, अशाच प्रकारचे त्यांचे उदाहरणं आहेत म्हणतात.
घेतल्या परी यवन धर्म कवर व्यक्त झाले आश्रम, पुढे औरंगजेब ते पाहून पुसता झाला लोकासी.
अहो, त्यांना माहिती होतो कुठं काय होणार आहे. अहो, रामाला जन्म घ्यायचा होता, है की नाही? देवाला सांगितलं तुम्ही वानर व्हा, है की नाही? कृष्ण अवतार घ्यायचा होता, देवाला सांगितलं तुम्ही गवळी व्हा.
म्हणजे त्यांना माहिती होतं कुणाचं काय करायचंय. ज्ञानेश्वर महाराज पुढे येणार होते. हा विष्णुदेवांचा अवतार असताना त्या ठिकाणी तुकाराम महाराज, सगळ्यांचं त्यांचं, नवनाथांचं सुद्धा असताना त्यांचं त्यांना माहीत होतं इथं इंग्रजाची सत्ता येणार आहे, इथं मुघलांची असणारी सत्ता येणार आहे, इथं औरंगजेबाची असणारी सत्ता येणार आहे, पुढे हे भगवं चालणार नाही. आता सुद्धा बघा ना, मोठे सनातनी सनातन आता चालतंय बघा. आपण विभूती असताना लावायचं नाही, कपाळाला असताना गंध लावायचा नाही, गळेमध्ये असताना आपण माळ घालायची नाही. म्हणजे सनातनी, सनातनी ज्याला म्हणायचं आपण, जे सनातनी ही सनातन असताना बुडणार आहे म्हणजे शक्य नाही ते. कारण यांचा इतिहास असणारा कधीच सांगितलं 1000 शतामध्ये, त्यांना त्यावेळेस असताना माहिती होतं हे इंग्रज येणार आहेत, हे बाबर येणार आहेत, हे जुटिंग येणार आहेत आणि पुढे यांचं यांचं काय करणार आहेत ते, यांच्या मौला मशिदी असणाऱ्या चौकडे असणाऱ्या चालणार, आपले मंदिरं पाडणार, बाबरी बनवणार, सगळं काही बनवणार. तेव्हा यांनीच आपले नावं बदलले, नवनाथांनीच बदलले. पुढे त्यांच्यामध्ये असणारा इतिहास असणारा त्यांच्यामध्ये आहे. पुढे ऐका.
या कोणाच्या असती कबरी ते म्हणती तव पूर्वजांच्या साचारी मठीत कानोबा पर्वती मच्छिंद्र आवडते स्थान
मच्छिंद्रनाथ. आता हे पाहिलं समाधी कोणाचं, आमचीच कबर आहे म्हणले, नाव द्यायचं नाही तिथं, काय घेणं आहे का त्यानं, कोण त्याला तिथं उकरून बघायचं. आता समाधी आता आता काहींचं जे जाळतात त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांच्या समाधी करते त्यांच्या समाधीमध्ये आहेतच ना. मग ज्यांचं असेल तिथंच कबर बांधायची, त्याचंच थडगा त्या ठिकाणी असताना तयार करायचं, ही आमचीच आहे म्हणायचं, आहे की नाही? आमचाच कब्जा ह्याच्यावर, आमचा आजूबाजूचा एरिया बी आमचाच, बाकीचं कोणाचंच नाही. हे होणार होतं, घडणार होतं आणि होऊन गेलेलं आहे. आता काही त्याच्यामध्ये राहिलेलं नाही. हे इतिहास जमा झाला आता सगळा, ह्याला काय आता महत्व राहिलेलं नाही आहे म्हणतात.
त्याहुनी पूर्वेसा जालिंदर विराजली त्याची कबर, त्याहुनी खालता बल्ली थोर गहिनीनाथ नांदत.
अहो, लय लांब कशाला, हे इतिहास जमा झालेले आहे. काशीमध्ये महादेवाचं असतं एक मंदिर आहे, ठीक आहे नाही? तिथं बी उकरायला जा, आता उकर त्याच्यामध्येच असताना चालू काशी विश्वनाथाच्या असताना त्या मंदिरासाठी असताना, महादेवाच्या त्या मंदिरासाठी असतात तिथं, म्हणजे आमची कबर आहे म्हणते तिथं, ठीक आहे नाही? मग तिथं सुद्धा चालूच आहे. तिथं फवार महादेवाची पिंड आहे, त्या महादेवाच्या पिंडीला म्हणजे ती आमचा फवार आहे तिथला. असलं काही कुठल्या कुठं असतं काहीतरी त्यांनी टाकलेलं, पण ते गोष्टी पण यांची प्रचिती, यांचे अनुभव असतात हे आज आपल्या डोळ्यांना दिसत आहेत, ते प्रत्यक्ष असतात आपल्याला पाहायला मिळत आहे. घ्या पुढं.
मग तेने ऐकून ऐशी मात पालटिले त्या नावाते जानपीर जालिंदरा ते ठेविले ऐसे राजा.
आता हे जानपीर आले, आले का? बदलले का नाव त्यांचेच?
खाली उकरा म्हणले, आणखी खाली उकरा, त्याच्या खाली उकरा, हे जानपीर आला. नाव तेच, पण नाव त्यांचे बदलले त्यांचे. आता बीबी का मकबरा हे आता झालेलं आहे त्यांचं, त्यांचं झालं म्हणून त्यांनी तयार केलं. पण यांचा 1000 शतकामध्ये त्याच्यानंतर यांच्या पिढ्या आल्यात ना पुढे, हा यांचे सिद्ध आलेत ना पुढे, हे सिद्ध यांचे समाधी कुठे गेले यांच्या वंश. आता आमचे मी गोसाई समजा, आमचं मसनवाटे असतात बघा तिथंच किती त्यांचा आजोबा पंजोबा त्याच्या जागेवर त्याचा त्याचं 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 त्याला काढतात त्याच्या जागेवर त्याला बोलतात, त्याला काढतात त्याच्या जागेवर त्याला बोलतात. आणखी आज बघा प्रत्यक्ष तुम्हाला बघायला कधीची ही वंशावळी कधीची चालू झालेली आहे, कुठली जागा मिळणार आहे पुन्हा त्यांनी, हा ते तसं चालतं. हे म्हणून हे त्याच्या खाली काढा, त्याच्या खाली काढा, त्याच्या खाली काढा, ती कोणचा जानपीर
जालिंदर
जानपीर.
गहिनी नाथास गैबी पीर नाम ठेविले 23 साचार, महजदी बांधून या पुजारे ठाई ठाई स्थापिले.
मग गहिनीनाथ कधी 1000 मध्ये झाले, त्याच्यानंतर त्यांचे सिद्ध आले. सिद्धाच्या पुढे असताना हे सत्तांतर झाली, सत्तांतरामध्ये झाले असतील, कुणीतरी बदलले असतील.
गावामध्ये बदलले.
मग त्याच्यामध्ये असतात, त्याच्या खाली बघा म्हणले, त्याच्या खाली बघा, त्याच्या खाली बघा, ते नाव असतं तिथं द्या म्हणजे वंशावळ. जातीचा दाखला कसा मिळतो तुम्हाला? वंशावळीमधून मिळतो ना. कुणाचं तरी नाव कुठल्या तरी नात्या गोत्यातलं काहीतरी पाहिजे ना, त्यावेळेस सर्टिफिकेट मिळतं. तसे हे सर्टिफिकेट असणारे यांना हे दिलेले आहेत. पुढे घ्या.
मच्छिंद्र आणि काणी फाचे नामाभिधान बदलोन साचे, मायंबा कानुबा बोलोन साचे, यवन पुजारी स्थापिले.
मच्छिंद्रनाथ आणि कानिफनाथ यांचे सुद्धा असणारे नाव बदलले, यांचे सुद्धा असणारे नाव बदलले. आता त्यांना काय आपल्या नावाकडे जायचं, घ्या पुढे.
कल्याण कलबुर्गी बाबा चैतन्य राजबागशर नाम ठेविले त्याने, म्हणाल केले यवन कारण ऐसे विपरीत त्याराये.
आता हे त्यांना सुद्धा त्यावेळेस सुद्धा कळालेलं होतं, पण ग्रंथकर्त्यांनी श्रोत्यांनाच असताना हा प्रश्न केलाय. आता परंतु तुमच्या आमच्या मनामध्ये जी शंका होत्या त्या शंकेचंच असताना निरसन केलं. बाबा हे मग त्यांनी नावं का बदलले? त्यांना एवढं काही माहिती होतं ना, मग त्यांनी हे नावं आताच का बदलून घेतले? श्रोत्यांनी प्रश्न कुणाला? ग्रंथकर्त्यांना विचारला. म्हणून ग्रंथकर्त्यांनी असताना त्याला काय उत्तर दिले, त्यांच्याविषयी त्यांचे काय हे केलं, त्याचं कारण असतं ते सांगतात.
परी समाधी पाहिल्या कबरी ऐशा म्हणून त्या ते पडला भासा, की हे पीर असतील यवन कुळीचे, म्हणून प्रविष्ट करावे.
काय त्या समाधी होत्या, होत्या काय समाधी, पण भास यांना कसं भासविलंय?
आडवे समाधी होत्या घेतलेल्या.
समाधी होत्या पण त्यांना भासविलं नाही की हे पीर आहेत. भासविलं काय, हे पीर आहेत म्हणून त्यांची नावं ती आहेत. आता त्याच्या पुढची आणखीन ओवी तुम्हाला ऐकाय भेटणार आहे.
म्हणून ऐसे कृत्य घडले या परी ऐकुनी श्रोता बोले की कबरयुक्त नाथ केले भले काय म्हणून झाले ती.
मग हे कबरीमध्ये असणारे समाविष्ट नाथ का केले, याच्यासाठी असणारं कारण काय होतं? श्रोत्यांनी प्रश्न असणारा ग्रंथकर्त्यांना विचारला. आता ग्रंथकर्ते आणखीन काय उत्तर देतात?
तरी ते अंतर साक्षनाथ यवन राजे होतील महिते, ते छळतील हिंदू देवाते म्हणून कबरी बांधिल्या.
हा, म्हणून श्रोत्याला असणारा ग्रंथकर्ते असणारे उत्तर देत आहेत. अंतर्ज्ञानी होते नाथ, भूत भविष्य वर्तमान तिन्ही काळाचं असताना त्यांना ज्ञान होतं. पुढे काय होणार आहे, पाठीमागं काय झालेलं आहे, सध्या काय घडणार आहे आणि उद्याच्याला सुद्धा काय होणार आहे यांचं ज्ञान असताना त्यांना माहिती होतं. पुढे यवनांचं राज्य येणार आहे, हिंदू धर्म धोक्यामध्ये असताना संकटामध्ये असताना जाणार आहे, म्हणून करता असताना हे आताच त्यांनी ते भाकीत असताना त्यांनी अगोदरच म्हणले झोपा आपण आताच, बसम नग घ्यायची, आता आपण झोपून समाधी घेऊ. कोण नाथांनी असताना हे अगोदरच ठरवलेलं आहे.
परी हे असो आता कथन मध्ये कथा असती दैदिप्यमान, नाथानी योजनी आपुलेल स्थान ठाई ठाई
आडवं.
नाथाने योजले आपला स्थान, नाथाने असणारे आपोआपले स्थान आपोआपल्या जागा अगोदरच असणाऱ्या योजिलेल्या आहेत.
राहिले.
त्यांनी आपोआपले ठिकाणं अगोदरच असणारे घेतलेले. पाठीमागच्या काळामध्ये यांना परवानग्या होत्या, आता परवानग्या नाहीत. जीत समाधी घ्यायला परवानगी शासन देत नाही, सरकार जीत समाधी घ्यायला कुणालाच परवानगी देत नाही. पहिल्या काळामध्ये असतं ते होतं, आता काही मिळत नाही. पण त्यांना मिळत होती ना, त्यांनी आपोआपले स्थान असतं निश्चित केले, कोणत्या रूपामध्ये, कशा स्थितीमध्ये, कशा अवस्थेमध्ये असतं आपल्याला समाधी घ्यायची, पुढचं नाव असतं आपलं कसं चाललं पाहिजे, त्यांचं चलत होतं म्हणून त्यांनी चलविलं म्हणतात, व्यवस्था असतरी केलेली आहे.
गोरक्ष सटव्या ठेवणी रक्षण निगता झाला तीर्थकारण, त्या सटव्या ते ते अद्यापही राहून रक्षिता ती स्थानासी.
काय हो, अहो आता देह सोडला हो, पण ह्याला रक्षण करण्यासाठी असतं कोण त्या ठिकाणी, ज्या सटव्या त्या सटव्यांना असतं त्या ठिकाणी ठेवलं आणि स्वतःच कुठे गेलेत, तीर्थयात्रेला असताना गेलेत, ते पडलंय तिकडं.
तीर्थयात्रेला गेले.
म्हणजेच लवकर लक्ष देईल. समाधी अवस्थेमध्ये असताना गेल्यानंतर, समाधी घेतल्यानंतर, जिवंत समाधी असताना घेतल्यानंतर, जिवंत समाधीमध्ये माणूस असताना काही दिसतो का? काहीच नाही. तो आपल्या आपल्या ध्यान मुद्रेमध्ये असताना मध्ये जातो, पण त्याचा जो संचार आहे आपण बघणारे काय म्हणून इथं जे समाधी घेतली, इथं आहेत, इथं आहेत, इथं आहेत, पण आतमधला जो आत्मा आहे तो आत्मा संचरतो तीर्थयात्रेला, चहूकडे असताना तो भ्रमण करतो. अशा प्रकारचं असतं.
या परी पुढे गोरक्षनाथ भेटेल जाऊन या भरतरी ते, ती कथा पुढे रसाळ भरित श्रोतिये श्रवणी स्वीकार.
भरतरी नाथाची असणारे उद्याच्या अध्यायामध्ये असणारे कथा अत्यंत गोड अशा प्रकारचं असणारे कथानुसंधान आहे. डुकल्या न घेता, आळस न आणता, ऐका नाही, सर्वांनी ऐकावं, ग्रंथकर्ते असणारे विनंती करतात.
नरहरी वंशी धुंडी कुमार कवी मालू असे संकिंकर कथा सांगेल भक्तिसार भरतरीचे आख्यान. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर त्रयविंशाध्याय गोढा. श्रीकृष्णार्पणमस्तु.
अर्पणमस्तु. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.